कार्तिक एकादशीनिमित्त प्रभू श्रीरामचंद्रांचा रथोत्सव काढण्यात येत असतो. या रथोत्सवाची एकशे त्रेपन्न वर्षापासून अखंड परंपरा आहे. या रथोत्सवानिमित्त हजारो भाविक हा रथोत्सव पाहण्यासाठी एकत्र येत असतात. रथोत्सवानिमित्त जळगाव जिल्ह्यात पंधरा दिवसाची देवदिवाळी साजरी केली जाते. या उत्सवानिमित्त माहेरवाशीण एकत्र येऊन रथोत्सवात सहभागी होत असतात. रामरायांचा जयघोष करत आज दिनांक दोन नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता जुने जळगाव येथील रथचौक येथील श्रीराम मंदिर संस्थान येथून या रथाचे आयोजन करण्यात आले होते. राम राम जय श्रीरामचा जयघोष करत यावेळी हा रथ ओढण्यात आला. या संदर्भात श्रीराम मंदिराचे विश्वस्त हरिभक्त पारायण मंगेश महाराज जोशी व भाविक जयवर्धन नेवे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय म्हटले आहे तेच जाणून घेऊयात.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. कान्हा देशातील वारकरी संप्रदायाचे थोर संत श्री सद्गुरू आप्पा महाराज यांना शके सतराशे चौऱ्याण्णवमध्ये आदिशक्ती मुक्ताबाईंनी दृष्टांत दिला. त्या आज्ञेनुसार पंढरपूरची आषाढीची वारी सुरू केली. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पंढरपूरच्या चार वाऱ्या असतात, आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी. आषाढीनंतर परत कार्तिकीला आपल्या इकडच्या वारकरी मंडळींना पंढरपूरला जाणे शक्य नाही, दोन महिन्याचा प्रवास परत. त्या हेतूने हिंदू धर्मातील समस्त अठरा पगड जाती जमातींना एकत्र करून कार्तिकी प्रबोधिनी एकादशीच्या निमित्ताने श्रीराम रथ आणि महोत्सवाला प्रारंभ केला. कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून ते पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवसांचा हा उत्सव जळगावकरांची ही दिवाळी असते. प्रभू श्रीराम ज्यावेळेस अयोध्येला आले त्यावेळेस आपण पाच दिवसांची दिवाळी सुरू केली, पण जळगावकरांची ही दिवाळी पंधरा दिवसांची असते. आणि विविध प्राणी, विविध देवता यांचा आदर्श, यांचं संरक्षण असा हेतू सुरू करून आप्पा महाराजांनी या मोठ्या याच्याने उत्सव सुरू केला. मग कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून घोडा, हत्ती, वाघ, सिंह, सरस्वती, शेषनाग, चंद्र, सूर्य, गरुड, मारुती आणि कार्तिक शुद्ध एकादशी श्रीराम रथयात्रा अशी भव्य प्रमाणात निघत असते. याच्यासाठी लहान लहान मोठे, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, व्यापारी, कष्टकरी, समस्त समाजातले रामभक्त नवे नवे तर महाराष्ट्राच्या विविध भागातून, काही इतर प्रांतातून सुद्धा भाविक इथं येताना दिसतात. साधारणतः तीन चार लाखाच्या वर ही श्रीराम रथयात्रा साजरी होते. संपूर्ण भारतात कार्तिक प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी निघणारी श्रीरामांची ही एकमेव श्रीराम रथयात्रा आहे.
आज एकादशीच्या निमित्ताने आणि औचित्य साधून या जळगावच्या रथोत्सवाला आज सुरुवात झाली. एकशे बावन्न वर्ष पूर्ण होऊन एकशे त्रेपन्न वर्ष सुरू झालेल्या या रथोत्सवाला आज भक्तीचा आणि रामरायाच्या भक्तीचा आणि सेवेचा ओघ हा अतोनात आहे आणि प्रचंड आहे. आज रामरायाची सेवा करण्याची जो एक संधी सगळ्यांना मिळते, त्यामध्ये ह्या आज जो रथ निघाला त्या रथाला दोन बाजूने जो दोरखंड असतो त्या दोरखंडाला एका बाजूने पाचशे आणि एका बाजूने पाच सातशे मंडळी मुलं आणि या जळगावचे नागरिक ह्या रथाला आपला हातभार लावतात, ओढण्यामध्ये आपला हातभार लावतात आणि त्या पद्धतीने आणि त्या खऱ्या अर्थाने प्रत्येकाला ज्याला ज्याला रामरायाची सेवा करता येईल तो तो या पद्धतीने हे सगळं काम करत असतो. आज सद्गुरू आप्पा महाराजांनी हा रथोत्सवाला सुरुवात केली आणि आजच्या ऐंशी नव्वद वर्षा अगोदर हा रथोत्सव हा फक्त या श्रीराम मंदिराला दक्ष-, प्रदक्षिणा मारायचा आणि हा जागेवर लागायचा. पण जसं जसं जळगाव शहर वाढत गेलं तसं तसं या रथाचं मार्गक्रमण सुद्धा वाढत गेलं. आज या रथोत्सवाचं मार्गक्रमण जे आहे ते श्रीराम मंदिरापासून ते रथ चौक, रथ चौकातून दाणा बाजार, दाणा बाजारातून, अ, प्रकाश मेडिकल, प्रकाश मेडिकलपासून रामलालजी चौबे शाळा, रामलालजी चौबे शाळेपासून पुन्हा भवानी मंदिरापर्यंत, भवानी मंदिरापासून ते बालाजी पेठपर्यंत आणि बालाजी पेठला आल्यानंतर लालशा बाबांचा जो दर्गा आहे त्या दर्ग्यावर मात्र आजही जी परंपरा आहे दीडशे वर्षापासून चालत आलेली की जी हिरवी चादर आहे दर्ग्यावरची ती रथावर चढवली जाते आणि रथावरची भगवी चादर जी आहे ही दर्ग्यावर जाते. ही एकशे बावन्न वर्षापासूनची परंपरा ही मात्र आजही त्याच पद्धतीने सुरू आहे. कारण संत सद्गुरू आप्पा महाराज आणि लालशा बाबा यांचे मैत्रीचं स्वरूप आणि दोन धर्मांचं ऐक्य, जे हिंदू मुस्लिम धर्माचं ऐक्य ज्याचं प्रतीक आहे, ह्या प्रतीकाचं म्हणून ही चादर आजी चढवली जाते. आणि असं करत करत हा रथोत्सव रात्री बारा वाजता या ठिकाणी मार्गस्थ होतो आणि आपल्या आपल्या स्थानी स्थानापन्न होतो. मी या श्रीराम मंदिर संस्थेचा विश्वस्त जयवर्धन नेवे.